Hello guys, welcome back to VS vlogs. तर कसे आहात सर्वजण? होप सो सगळे मजेत असाल. तर सकाळचे वाजलेत 9 आणि आम्ही सगळे आवरून जातोय आता आई भाऊकडे. तर खूप दिवस झाले त्यांना भेटलो नाही आहेत. महिना 2 महिने नाही, 1.5 महिना झाला असेल. शंभूचं अन्नप्राशन झालं आहे, तर तेव्हा भेटलेलो आम्ही सगळे. तर आज सुट्टी होती आणि तसाही वेळ होता, सो मग आईला पण भेटायची इच्छा होती शंभूला. सो म्हटलं मग ठीक आहे, चला जाऊयात. सो चला ब्लॉग कंटिन्यू करा, पाहूयात. तर आम्ही पोचलो होतो. आता मी बाहेरचं काही शूट केलं नाही, कारण शंभू होता माझ्याजवळ आणि त्याला घेऊन शूट करणं म्हणजे थोडं रिस्की वाटतं गाडीवरती, म्हणून मी ते काही घेतलं नाही, स्किपच केलेलं. सो फायनली आम्ही पोचलो आहे आता आणि आता भाऊची रिॲक्शन बघूया शंभूला बघितल्यानंतर, कारण आम्ही खूप लवकर गेलेलो होतो तिथे. हाय हाय बोल, हाय बोल, हाय हाय गाईज म्हण ना, हाय गाईज म्हण ना. तिकडं तिकडं नंतर जाऊ आपण. इकडे बघ, इकडे बघ, म्हण हाय, म्हण हाय. तुम्ही कसे आहेत म्हणा. मी बघा, मी बघा म्हणा, मी किती मोठी झाले आता. किसी दे, फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे. इथे बघ, इथे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हाय गाईज म्हण, हाय गाईज. माझं नाव ध्रुवी म्हण, माझं नाव ध्रुवी म्हण, म्हण माझं नाव ध्रुवी आणि ही माझी आंटी म्हण ना, आंटी आंटी. सो आम्ही आलो इकडे आणि शंभू खेळतोय अंकल सोबत. बाकी त्याला आंघोळ वगैरे नव्हते घातली तिथं, आता आंघोळ घातली आहे, पण तो झोपलाच नाही आणि नंतर झोपल. तर आमची परी बघा, माझी चिवडी, माझी चिवडी, चिवडी माझी. जायचं जायचं आणि तिकडे जायचं, पप्पाकडे, पप्पाकडे जायचं. चला मी तुम्हाला दाखव.
इकडे.
काय हो गाडा? मला वाटतं मध्ये या, मध्ये या, मध्ये. हा मी बघितलं, इथून बघितलं. शंभू वाजव तू, वाजव शंभू, वाजव तू. हाय परी, परी तो वेगळाच काहीतरी. परी शंभू खाते खाते खाते. वरी ते, वरी ते.
ते सगळं खाते, काहीच नाही, फक्त हे ढोल कसा वाजवला काय माहिती. खा खा. परी, काय ग, काय करायला पप्पा? कुठे पप्पा, कुठे?
म्हणजे
पळत आहे. अगं बाय.
पडून पडून लय भारी, लय भारी.
अगं बाय बाय, कशी मजा वाटायली त्याला.
थांब येतो.
नाही नाही, त्याला आता जसं वाटतं तसं फिरायला असं वाटायला मी त्याला. हा ना?
हँडलला धर बेटा, हँडलला. पांडा पांडा.
होय? त्याला वाटायला मी जसं पळत तसं पळतो आता.
पळायचंच आहे ना.
परी, परी, ते परीला बघा कसं होईल. परी कुठे बसला काय शंभू?
ते जागेच
येतो.
हा, मध्ये जरा टुटू टुटू फक्त असं पुढे टाकलं नाही पाय त्याला, पुढे हे करता येत नसतं.
अगं बाई.
मागं वळलं जमतं.
त्याचं ते कसं फिरायला लागले शंभू.
बेबी, इकडे जा. शंभू, इकडे जा पटांगण.
कधी कधी मागं वळायचं, पुढे नाही वळायचं.
हा.
ए, तू काय करील?
परी, परीला बॅग पाहिजे. परी, काय पाहिजे? परी, काय पाहिजे तुला? हे तसं माझं खेळणं आता शंभूने घेतलंय, मी शंभूचं खेळणं घेते. शंभू ह्याला खेळता येतं. अरे बघा.
आता इकडे पळत येते.
त्याला त्याला पाहिजे आता. त्याला मी सगळीकडे फिरायला आता.
झालं झालं, लागलं ना झालं.
हा.
तिला काय सोडून चल जा. कुठंच पाहिजे नाही, कुठं इकडे तिकडे जायचं.
कशी मजा वाटायली.
चपलाची चपलाची नावाची खेळायचं, फिरपट खेळायचं. चपलाची म्हणजे इकडे पळत नाही बाहेर.
परी इकडे बघा, लागून मागं.
आपण लागेल एवढ्या माणसाला.
परी, परी चल.
आपवर बस बेटा, आपवर बस. आपवर बस.
अरे आपण आपण
आपण खतरनाक आहे. उडी मारतो.
उडी मारायला
उभा राहते त्याच्यातून.
त्याला मजा वाटायली.
चला, चला, चला.
ते कसं फिरायला पण. अगं बाई, परी, परी कशी बसायली बघ.
त्याला नजर वाटली. त्याला थोडं घ्यायचे ते. ते करू.
हा, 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 हा.
कसं परी, कर कर, एकदा कर, एकदा कर, अजून अजून कर. कर ना, कर ना अजून.
बरोबर कर,
परीला एकदा, परीला, परीला, परीची व्हिडिओ नाही. कर ना एकदा परी, परी कर ना.
आला घे, आला तुझ्याकडे.
तर का म्हणा.
हा, हे बघ, अशी कधी बघा. अशी पळायची वाटते.
बाई उठती लगेच, अचानकच उठती.
हा.
तुमच्या तिकीट काय मॅडम?
कुठे गेली? गेली पप्पाकडे. कुठे चालली का?
इकडे चल, तिकडे चल मग.
त्याला कसं वाटायले हाणायला लागले.
आणि मग ते असं खुलत आहे.
दामा दामानी पडचित पडचित. अगं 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 अगं, ही असली कसली घसरगुंडी हा.
ओ बरे बाप्पा.
इकडे आले पटकन.
ध्रुव, असं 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 चालत असेल.
आ कशी पळायली वाहन ती. अगं बाई, कशी चढायली ती.
मूड मूड असं.
दमानी हा, दमानी ये. 1 2 3 स्टार्ट. पळ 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 पळ.
बसायचं असेल ध्रुवी.
आली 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 आली. कशी हसत आहे.
हा, चढा.
झालं, लय मजा वाटायला तिला. पडन अलीकडे.
आता काय बेजार करायचं, बेजार करायचं, झोपी करायचं तुम्हाला.
पळवायचं, पळवायचं, निघा, शिकायचं.
बस बस झालं, बस झालं, बस झालं, पडशील. चल परी, चल खाली ये, बस झालं.
खाली त्याच्या खाली.
त्याच्यातून काढला की वरी घेऊन चाला मला. चालू.
एक तिला नाही जायचं टाकायचं.
हा,
हा
हे बरं आहे.
तर तुमचं काम माऊला बोलायचं.
नाही. कोणाला?
माऊ.
हो, इथं बनवली बटाट्याची भाजी. बटाटा पुरीचा प्लॅन आहे. आणि त्यानंतर खिचडी बनवली आहे. सॉरी, बटाटा पुरी, पुरी भाजीचा तेल ठेवलं आहे, वरतून तळून घेते. परीचं जेवण रेडी. त्यानंतर इथं अश्विनी पुऱ्या लाटतीये.
खाली बघ, खाली बघ.
पुरी पाहिजे वाटतं. हुंडा पाहिजे की पुरी पाहिजे? काय पाहिजे तुला? काय पाहिजे तुला? घे घे घे. काय पाहिजे तिला? ती पुरी पाहिजे बघ आता. घे घे.
नंतर करणार नाही हा बाई.
काय घ्यायचंय? अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं वडी वडी. फुल पाऊस आलाय आणि आम्ही इथं थांबलोय FC रोडच्या पुढे ना, FC रोडलाच. शंभू, काय पिलू? सोड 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 सोड, राहू दे.
चला.
आला. तर आम्ही घरी आलोय आता. आत्ता वाजलेत 7:30, 7:15 झाले, 7:30 नाही सॉरी. आणि आता शंभूचं जेवण रेडी केलं आहे मी इथे. सो हा ब्लॉग मी इथे सेंड करते. सो कसा वाटला ब्लॉग हे नक्की सांगा. तर बाय.